हसता हसता सर्व सोडून गेलास, हसता हसता सर्व सोडून गेलास. सांग ना बाबा, तू असा का निघून गेलास? सगळेच बाबा करतात रे आपल्या लेकरासाठी, सगळेच बाबा करतात रे आपल्या लेकरासाठी. तूही तसाच दिवस रात्र झटत गेलास. सांग ना बाबा, तू असा का निघून गेलास? आपली काय आणि परक्याची काय, प्रत्येक लेकरू स्वतःचं मानलास. अपेक्षा न करता अनेकांना पंखाखाली धरलंस. सांग ना बाबा, तू इतक्या दूर का निघून गेलास? तुला कशाचाच छंद नव्हता की कसली हौस मौज नव्हती. मी गेल्यावर सगळं माझ्या लेकराचंच तर आहे. तुझं स्वप्न नव्हतंच काही, लेकरांचीच स्वप्न आपली मानत राहिलास. सांग ना बाबा, तू अचानक. जगाने कृत्यातून रंग दाखवले, तुझ्या वाटेत काटेच पेरत राहिले, तरी सर्वांचं चांगलं चिंतत राहिलास. सांग ना बाबा, तू असा का निघून गेलास? वाटेत चालताना कितीही खाच कळगे आले तरी भीती नसायची. तुझ्या असण्याचा आधार होता. हा आधारच तू दूर नेलास. सांग ना बाबा, तू असा अचानक का सोडून गेलास? तू राबत होतास आमच्यासाठी. तुझीच कृपा सर्व सुरळीत सुरू आहे. सुखाचे दिवस आलेच होते, तसंच ठेवून गेलास. सांग ना बाबा, इतका दूर का निघून गेलास? असतात सगळेच घरी, पण तरीही रिकामंपण ठेवून गेलास. असतात सगळेच घरी, पण तरीही रिकामंपण ठेवून गेलास. सांग ना बाबा, तू का. एक म्हण ऐकली होती, जीवनात काही राम उरला नाही. तिची अनुभूतीच देऊन गेलास. सांग ना बाबा, का पोरकं करून गेलास?